नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. चला आता मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. सध्या कागदपत्र पडताळणीसाठी पुण्याचे विभागीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती नेमली आहे. पण त्यापूर्वी मुख्याध्यापक, शिक्षणाधिकारी, उपसंचालकांकडून कागदपत्रे पडताळणी केली जाणार आहे. राज्यातील जवळपास एक लाख तेवीस हजार खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांसह सरकारी शाळांमधील सुमारे पावणे पाच लाखाहून अधिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे शालार्थवर अपलोड केली जात आहेत. त्यासाठी तीस ऑगस्टपर्यंत मुदत असून मुख्याध्यापकांनी मुदतीत त्यांच्या शाळांमधील सर्व कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अपलोड करावयाची आहेत. त्यानंतर पहिल्या टप्प्यात शैक्षणिक कागदपत्रांची म्हणजेच गुणपत्रिका आणि प्रशिक्षण प्रमाणपत्रे सत्यता पडताळली जाणार आहे. तसंच संबंधित कर्मचाऱ्यांकडील शालार्थ I D खरा की खोटा याची सुद्धा तपासणी शिक्षण विभागाच्या ऑनलाईन प्रणालीहून होणार आहे. तिसऱ्या टप्प्यात व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.